अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर यंदाची वटपौर्णिमा 10 जून मंगळवार रोजी आलेली आहे. वटपौर्णिमा का साजरी करतात? तर सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरिता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड होते वडाचे आणि तो दिवस होता ज्येष्ठ पौर्णिमेचा म्हणजे वटपौर्णिमेचा. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली आणि या प्रसंगाची आठवण म्हणून आजही आपण सर्व सवाष्णी स्त्रिया वडाची ज्येष्ठ पौर्णिमेला वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करत असतो. वडाचे झाड म्हणजे काय? तर देवतुल्य असे झाड म्हणून सुद्धा ओळखले जाते. वडाच्या झाडामध्ये प्रत्यक्ष ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवतांचं स्थान आहे. जेव्हा आपण वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतो तेव्हा आपल्याला त्रिदेवतांचे पूजन केल्याचे पुण्यफळ, सुख, सौभाग्य प्राप्त होते. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवता आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून प्रत्येक सवाष्णी स्त्रीने वडाच्या झाडाची ज्येष्ठ पौर्णिमेला मनोभावे पूजा करावी. तसेच या वर्षीची वटपौर्णिमा तुम्हाला सांगितलं मी की 10 जून 2025 मंगळवार रोजी आलेली आहे. पौर्णिमा ज्येष्ठ पौर्णिमा प्रारंभ होणार आहे 10 जून मंगळवार रोजी सकाळी 11:35 आणि ही पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे दुसऱ्या दिवशी 11 जून दुपारी 1:13 ही पौर्णिमा तिथी संपणार आहे. आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडला असेल की पौर्णिमा वटपौर्णिमा जी आहे तर ती 10 तारखेला साजरी करावी की 11 तारखेला? तर वटपौर्णिमा या वर्षीची वटपौर्णिमा 10 जून 2025 मंगळवारी रोजी साजरी आपण करणार आहोत. वडाची पूजा करताना मी म्हणेल की वडाच्या झाडाखाली जाऊनच पूजा करायची आहे. फांद्या वगैरे आपल्याला तोडून आणायच्या नाही आहेत आणि तुम्ही त्याची पूजा करताय असं करू नका. तुम्हाला जर झाड लावायचं असेल वडाचं तर तुम्ही नवीन झाड घेऊन या आणि त्या झाडाची पूजा केली आणि नंतर ते झाड तुम्ही एखाद्या गार्डनमध्ये तुमच्या घराजवळ लावलं तर अतिशय उत्तम. पण फांदीची पूजा करू नका, फांदी तोडायची अजिबात नाही, अशी चूक करू नका, कारण या दिवशी आपल्याला झाडाचीच पूजा करायची आहे. बघा, बरेच ठिकाणी झाडं असतात, आपण झाडाखाली जाऊनच पूजा करत असतो आणि या दिवशी कोणाचाच अपमान करू नका, कोणाला कमी लेखू नका. कोणत्या रूपाने देवी आई आपल्या घरी येईल आणि आपल्याकडूनच पाहुणचार करून घेईल, मानसन्मान करून घेईल, सांगता येत नाही. म्हणूनच प्रत्येक स्त्रीचा आपण मानसन्मान करायचा आहे, कोणाचाच अपमान होणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. आणि सर्व महिलांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. तर याने काय होईल तर आपली माता लक्ष्मी प्रिय होईल हळद टाकून आंघोळ केल्याने आणि लक्ष्मीनारायणसुद्धा प्रसन्न होतील, तिन्ही देवता आपल्यावर प्रसन्न होतील. म्हणून हळद टाकून नक्की आंघोळ करा. जे काही आपले शारीरिक मानसिक त्रास असतील संपूर्णपणे नष्ट होतात.
दरवर्षी आपण पूजा करतो पंचोपचार पद्धतीने, अशीच आपल्याला करायची आहे. आणि बघा लक्षात ठेवा, मूठभर तुम्हाला गहू घ्यायचे आहेत, आंबा घ्यायचा आहे आणि तुम्हाला वडाच्या झाडाखाली सावित्री मातेची सुद्धा तुम्हाला ओटी भरायची आहे. तर आपण ही पूजा का करतो, तर जन्मोजन्मी आपल्याला हा जोडीदार मिळावा, जोडीदारासोबतच संपूर्ण आयुष्य सुख समाधान आनंद आरोग्य ऐश्वर्याने गोकुळाने फुलून राहावं अशी मनापासून आपल्याला वडाच्या झाडाखाली प्रार्थना करायची आहे. यासाठी आपण ही अशी पूजा करत असतो. स्त्रियांनी या दिवशी उपवास करायचा आहे. किमान वडाची पूजा करेपर्यंत तरी नक्की उपवास करा. नंतर तुम्ही खाल्लं काही तरी चालेल. आता तुमची जशी परंपरा आहे तसं तुम्ही करू शकता.
तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचे व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.